नमस्कार मित्रांनो, आजचा आपला दौरा आहे सह्याद्री infinitypool. तर जय शिवराय मित्रांनो. पहाटे 4 वाजता रेडी होऊन मी आणि गरुडा भाऊंनी प्रवासाला सुरुवात केली. पहिलं गरुडा भाऊंना त्यांचा पौष्टिक आहार देऊन खोपोली लोणावळ्यातील थंडीचा आस्वाद घेऊन टायगर पॉईंटवरून सनराईज बघता बघता करपलेल्या कढईतले भाजलेले पोहे खाऊन पुढे तिकोना, डोंगराचे सुळके, बळीराजाची जोडी, मुंग्यांचे वारूळ बघून आपल्या पार्किंग एरियामध्ये येऊन पोचलो आणि ट्रेकिंगला सुरुवात केली. अंकुर आणि स्काय भाऊसोबत गप्पा मारत पुढे जाऊन पायऱ्यांचा टप्पा क्रॉस करून नदीच्या पात्रात येऊन पोचलो. स्वतःचा तोल सांभाळत एका दगडावरून दुसऱ्या दगडावर उड्या मारत निसर्गाचा आनंद घेत शेवटच्या अवघड टप्प्यावर येऊन पोचलो. येथे एकामागून एक स्वतःची काळजी घेत खाली उतरून आपण येऊन पोचलो आपल्या फायनल डेस्टिनेशनवर. मग शरीराचा थकवा दूर करण्यासाठी पाण्यात उड्या मारून पोहायला चालू केले. स्काय भाऊंनी तर कहरच केला, उंचावरूनच उडी मारली. 2 तास पोहल्यानंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. जाताना आजच्या दिवसासाठी सह्याद्रीचे आपल्या पद्धतीने आभार मानून आठवणींची शिदोरी खांद्यावर घेऊन घरी निघालो. आजच्या दिवसासाठी एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.